नमस्कार, मी संगीता. मी आज पहिल्यांदाच अशी समोर आलेली आहे तुमच्या. आणि मी तुम्हाला हे बघा, आज आहे ना आपण मस्त अशी मोडाची मटकी घेतली मी इथं. अगदी म्हणतात ना डाएटवाल्या माणसांना खूप आणि कडधान्य खाल्लेले खूपच छान होतात, त्याच्यामुळं आज मटकीची उसळ आपल्याला बनवायची. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा, इथं मी कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलेला आहे आणि धने घेतलेले आहेत कच्चे आणि कढीपत्ता बी घेतलेला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि याच्यात आपल्याला मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे मी, कारण की हे धने आणि हे कच्चंच वाटणार आहे. अगदी म्हणतात ना खलासणी करायची आपल्याला, अगदी मस्त अशी उसळ ही आपली हिरव्या मिरचीत करायची आपल्याला छानपैकी. पाहू शकता आता मी हे वाटून घेते पूर्ण. आता संपूर्ण तर सा साहित्य तुम्हाला मी दाखवलेलं आहे, मग आता पुढच्या तयारीला आपण लागूया. चला आता मैत्रिणींनो, आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि तेल ओतून घेऊया. बघा इथं मी कढईत एक किंवा दोन पळ्या मी तेल टाकणार आहे. तेल हे तुमच्या अंदाजाने टाका. आपल्याला आज अगदीच मस्त अशी मटकीची उसळ बनवायची आहे बरं का. आणि उसळ ही अशी बनवायची, अगदी मोकळी उसळ बनवायची आणि तिला काही जास्त अशी आपल्याला शिजवायची नाही आहे. म्हणतात ना कडधान्य जेवढं कच्चं असेल तेवढंच खूप छान लागतं. इथं मी जिरी मोहरीची अगदीच फोडणी देते, कढीपत्तासुद्धा टाकलाय, छान फोडणी बसलेली आहे मैत्रिणी. आता आपल्याला कांदा टाकून द्यायचा आहे. बघा तेलही खूप अगदीच कडक तापलेलं आहे. आणि कसं आहे, आज मी तुमच्यासमोर अशी पहिल्यांदा आले, खूप बरं वाटलं की तुमच्या सग सोबत असं एक बोलता येईन, मस्त वाटतंय. आणि तुम्हालाही माझ्या व्हिडिओ अजूनपर्यंत तुम्ही पाहिलेल्या कशा वाटल्यात तेही मला सांगा मैत्रिणींनो. आणि हे बघा आता टोमॅटो बी टाकून घेतलेले आहे आपण त्याच्यात. टोमॅटो बी अगदी चांगल्या पद्धतीने परतून द्यायचा आहे बरं का. आणि मी सुद्धा आता कधी कधी म्हणजे अशी तुमच्यासमोर येईनच आणि तुम्ही नक्की मला सांगा की माझ्या व्हिडिओ कशा वाटतात आणि तुम्ही बघताय, मला खूप म्हणजे खूप भारी वाटतं बघा. तुम्ही माझ्या व्हिडिओ बघताय, खूप छान वाटतं. तुम्ही मला एक साथ देताय तेही खूप भारी वाटतं. आता इथं चांगला कांदा आणि टोमॅटो मैत्रिणींनो परतलेला आहे. आता आपण हे बघा, आणि मटकी बी अगदी पाण्यात टाकून घेतलेली आहे, एकदा धुवूनही घेतलेली आहे आपली मटकी, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, कांदा अगदी छान पद्धतीने झालेला आहे, मस्त फ्राय झाला आहे. टॅमॅटो वगैरे आता द्यायचे. आपण जे वाटण घेतलं आहे ना ते वाटून टाकायचं, याच्यात त्याच्यात टाकून द्यायचे. पहा, ते बी पाणी न घालताच वाटलेलं आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. पूर्ण हे वाटण मी त्याच्यात टाकून दिले बघा. आणि अगदी ते बी अगदी छान मैत्रिणींनो परतून घ्यायचं आहे बरं का. अगदी कच्चापणा त्याचा दूर करायचा. गॅस थोडा बारीकच ठेवायचा, कारण की कसं आहे कोरडी मिरची आहे ती ठसकती वगैरे. आणि आता इथं थोडीशी कोथिंबीर मी टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. कोथिंबीर बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायची आणि त्याच्यात टाकायची आता आपल्याला हळद. आणि अगदीच थोडासा असा आपल्याला टाकायचा आहे मटण मसाला बरं का. हे बघा, याच्या व्यतिरिक्त कोणतेही मसाले टाकायचे नाही, कारण की आपल्याला करायची ती हिरव्या मिरच्या टाकल्यात, हिरव्या मिरच्यांची उसळ करायची. आणि कडधान्ये खरंच खावा, खूप चांगले असतात शरीराला. मटकी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि हे बघा आता मी टाकून देते. अगदी छान अशी मोडाची मटकी आहे बघा मैत्रिणींनो. चला आता ती संपूर्ण मी टाकून देते याच्यात, पाहू शकता तुम्ही. आणि आपण आता आता टाकूया त्याच्यात मीठ. अगदी चवेपुरतं थोडंसं मीठ टाकायचे. मीठही तुमच्या अंदाजाने टाका. तुम्हाला मटकीची उसळ किती करायची, किती माणसांसाठी करायची, नेमका मापात टाकायचं. चला आता अगदीच आपण व्यवस्थित असं हे परतून घेऊया बघा मस्तपैकी मैत्रिणींनो. आपली मटकी आणि ते संपूर्ण वाटलेला मसाला हे संपूर्ण अगदी एक जीव झाला पाहिजे असं पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे बरं का. पाहू शकता तुम्ही. आणि आता मी त्याच्यात आता ज्या भांड्यात आपण वाटण वाटलं आहे त्याच भांड्यात मी पाणी ओतणार आहे आणि हिसळून घेणार आहे बरं का, कारण की त्याच्यात वाटण वाटलेलं होतं त्याच्यामुळं आपल्याला ते तसंच हिसळून घ्यायचं आहे मैत्रिणी. पाहू शकता तुम्ही, हे बघा पाणी काय जास्त टाकणार नाही आहे, पाणी फक्त मी अर्धा ग्लास असं टाकणार आहे, पाहू शकता हो का. आणि आता त्याच्यावर ठेवणार आहे झाकण. आणि एकदाच मटकी बघायची, दोन दोन वेळा बघायचीच नाही. पहा आता दहा मिनटं झाकण ठेवणार आहे आणि आता बघणार आहे आपली मटकीची उसळ तयार झाली का नाही. हे बघा अगदी परफेक्ट अशी आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे मैत्रिणींनो. पहा बरं, अशी खमंग त्याशिवाय मोकळी मोकळी मस्त आणि आपल्याला हवी तशीच झालेली आहे बरं का. पहा बरं, आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकते.
हे बघा, आता पूर्ण मी ते हलवून घेते बरं का. मस्त अशी मटकी झालेली आहे, खमंग असा वास सुटलेला आहे आणि अप्रतिम अशी झालेली आहे पहा. अगदी तोंडी लावायला टिफिनला तुम्हाला आणि आपल्या ताटाची शोभा वाढवणारी ही मटकीची उसळ. आता मी जरा फास्ट गॅस करून अगदीच मटकी हलवून घेणार आहे, म्हणजे काय त्याच्यात थोडंफार राहिलं असेल पाणी ते अगदी मोकळी होणार आहे. पाहू शकता तुम्ही, मटकीची भाजी अगदीच रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला ती काढून दाखवणार आहे बघा. इथं माझ्याकडे एक छोटी कढई आहे, मी त्याच्यात काढून दाखवणार आहे आपली संपूर्ण मटकी. अगदी चार माणसांना पुरेन एवढी भरपूर झालेली आहे, कारण की आमच्या घरात माणसं बी चारच आहे बरं का. तुम्ही म्हणसाल खूपच थोडी भाजी, अगदी भरपूर अशी भाजी झालेली आहे. पहा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनीही करा. कशी वाटली तुम्हाला मटकीची भाजी? मग चला उद्या भेटूया, बाय.